Aloo patties, khari patties, puff patties अशी बरीच नावं आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी पद्धतीने हे पॅटीस. असंच अगदी कुरकुरीत होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. 2 कप चाळलेला मैदा घेतलाय. तुम्ही वाटीचं मेजरमेंट घेतलं तरी काहीच हरकत नाही. अशा प्रकारच्या चमच्याने मी 5 चमचे तेल मोजून घेतलंय. जे तुमच्या खाण्यातलं रोजचं तेल असेल ते तुम्ही यात घालू शकता. तेल घातलं गेलं की चवीनुसार यात मीठ घालायचं आहे आणि तेल मीठ हे व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे. ज्या कपाने मैदा मोजला होता त्याच कपात मी पाणी घेतलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित हे आपल्याला खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, असं मीडियम आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं पीठ मळून झालं आहे, हे झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक पळी तेल घातलं आहे, पाव चमचा जिरं घातलं आहे, पाव चमचा मिरची आहे ठेचलेली, तुम्ही 2 मिरच्या यात घालू शकता. आलं लसणाची पेस्ट घातली अर्धा चमचा, पाव चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, पाऊण चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला मी यात वापरला आहे. मसाले छान परतून घ्यायचे. अर्धा वाटी वाटाणा मी इथं घेतला आहे. हा शेंगांचा वाटाणा आहे. फ्रोझन वाटाणा असला तरी शिजवायची काही गरज नाही, बटाट्याबरोबर तुम्ही घालू शकता. हा थोडा सुक्का वाटाणा होता, त्यासाठी मी थोडा शिजवून घेणार आहे. तर ह्याच्यात अर्धी वाटी पाणी घालून ह्याला 10 मिनिटासाठी आपण मंद आचेवर ठेवून घेऊया. तोपर्यंत हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्ट्रेच करून घेते. सारणात दुसऱ्यांदा मिरची पावडर घातलेली, बॅडगी मिरची पावडर आहे. आता इथं आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे, तर मी सुरीने कट करून घेते. लहान साईजमध्येच आपल्याला गोळे करून घ्यायचे. गोळे सेपरेट करून घेऊया. इथं मी 3-3 पोळ्यांचे एक पोळी बनवणार आहे. आपल्याला साठा लावायला इथं कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा आहे. तर 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मी इथं तूप घेतले. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, क्रीमी टेक्स्चर येत नाही तोपर्यंत. आता इथं आपला वाटाणासुद्धा छान शिजला आहे, पाणी सगळं आटले. आणि आता हे 4 बटाटे मी उकडून ठेवले होते, साल काढून ठेवले, हे यात हातानेच क्रश करून घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा.
वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि छान व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण थंड होण्यास ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. इथं बघू शकता तुम्ही, पातळ पोळी लाटून घ्यायची. तर मैदा लावून पोळी लाटून घ्यायची अशा प्रकारे. दुसरी पोळी ही याच पद्धतीने मैदा लावून मी लाटून घेणार आहे. तर इथं आपली दुसरी पोळीसुद्धा तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी तिसरी पोळीसुद्धा लाटून घेणार आहे. आता तिन्ही पोळ्या तयार झाल्यानंतर मी इथं हा साठा लावून घेते या पद्धतीने. वरून थोडासा मैदा स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. नंतर परत दुसरी पोळी ठेवून आपण हा साठा लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे वरून थोडा मैदा स्प्रिंकल करायचा. तिसरी पोळीही आपण लावून घेऊया अशाच पद्धतीने. परत साठा लावून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला खारीची रेसिपी सांगितली होती मागच्या वेळेस, व्हिडिओ तो अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला ही घडी घालून घ्यायची. अशा पद्धतीने हे पॅटीस बनवले तर मऊ पडत नाही, अगदी कुरकुरीत राहतात. तर व्यवस्थित लाटून घ्यायचे, खूप जाडही नाही खूप पातळही नाही, अशा पद्धतीने. साईडच्या कडा मी कट करून घेते, जेणेकरून हा आपल्याला कट करताना स्क्वेअर शेप मिळेल. तर एका मोठ्या पोळीत आपण हे 4 भाग केलेत. हवं असल्यास तुम्ही ट्रायंगल शेपही घेऊ शकता ह्याचा. तर या पद्धतीने आपण सारण घालून घेऊया. सारण थंड झाले. तर हे चिकटवण्यासाठी मी पाण्याचा वापर केला आहे. तर या कडांना व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे. दोन्ही साईडच्या कडांना पाणी लावून झालं की वरच्याही कड्यांना पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजू पॅक होतील, असं मिश्रण आपलं फुटणार नाही. आता हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून तळताना हा पफ फुटणार नाही. तर या पद्धतीने मी चारी पफ बनवून घेणार आहे.
याच पद्धतीने मी पोळ्या लाटून बाकीचे राहिलेले पॅटीससुद्धा तयार करून घेते. तेल तापले, तेल छान तापलं की लो फ्लेमवर आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे. तर हे आपल्याला लो फ्लेमवरच तळायचे आहे, जेणेकरून आतल्या ज्या पोळ्या आहेत त्या कच्च्या राहणार नाहीत, ह्याचे लेयर व्यवस्थित तळले जातील. एकसारखं परतत आपल्याला हे मंद आचेवर तळून घ्यायचे. छान लालसर रंग आला की हे काढून घेऊया. तर निथळून मी हे काढून घेते अशा पद्धतीने. राहिलेले पॅटीसुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे. तर एकसारखं हलवत त्याच पद्धतीने मी हे पॅटीस तळून घेते. तर इथं रंग बदलायला लागला की व्यवस्थित लालसर रंगावर तळून हे पॅटीस बाहेर काढून घेऊया. तर राहिलेली पॅटीससुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. अगदी खुसखुशीत होतात. इथं आवाज ऐकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.